ओ साहेब, साहेब, हे बघा, हे बघा, ह्या तुमच्या पोलिसांना सांगा. अहो, मी त्या बाईला काही सुद्धा केलेलं नाही. ह्यांनी मला धरून धरून पोलीस स्टेशनमध्ये आणले. हा, अहो, माझा भाऊ एवढा गळा तोडून सांगतोय तरी सुद्धा त्याचं ऐका नाहीत. हा. सर, हा माणूस एका बाईचं म्हणजे त्याचं ॲक्सिडेंट करण्याचा प्रयत्न केलाय आणि आता फरार होण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे ह्याने ॲक्सिडेंट केलाय न केलाय हे मला माहीत नाही अजून. ती बाई सुधीवाल्यावर सगळं सांगेल जे काय ते. पण ह्या माणसाने काय केलं, जे जिथं ॲक्सिडेंट झाला होता तिथून त्या बाईला उचलून हॉस्पिटलमध्ये आणले. आणि काय झालं की ठीक आहे, मी ह्याच्यावर संशय नाही करत, ही माणूस कशी त्याने आणले, ठीक आहे, मान्य करतो. पण ह्या माणसाने काय केलं, हॉस्पिटलमधून मी दिसलो तिथं तर तिथून पळ काढला आणि मी ह्याला कसं तरी अक्षरशः ह्याच्या पायाला असं गोळी खरचटली मी मारता मारता, ह्याला अक्षरशः गोळी लागली असती. ही तिथून पळ काढला, त्याच्यामुळे मला जरा त्याच्यावर डाऊट आहे बघा. अहो अहो, नाही नाही साहेब, ही ही तुमचं पोलीस म्हणणारा डायरेक्ट हाणायला लागला. हा, हाणायला लागला. हो, मी मी आपलं सहज बोललो, त्याने मला कानाखाली मारले आणि नंतर लात घातली मला. मग मला सांगा, माझी काही चुकी नाही, काय नाही, माणूस किशना त्यांनी ती बाया मरायला लागली होती, तिला हॉस्पिटलमध्ये आणलं, तिचा ॲक्सिडेंट झाला म्हणून, आणि हा पोलीस मला सांगतोय. हा कुठला न्याय झाला सांगा ना तुम्ही साहेब. म्हणून मी तिथून पळ काढलं. मी म्हणलं मी मार कशामुळे खाऊ ना, मी काय केलंच नाही म्हणून म्हणून मी तिथून पळालो बघा साहेब. हे बघा, मी हे माझा भाऊ आहे हो का पाठीमागं आलेला, ही सुद्धा सांगतोय की नाही नाही, ही माझा भाऊ आहे, हे असं काय करणं शक्य नाही वगैरे, तरी सुद्धा ऐकत नाहीये ते. हा, तेव्हा ते तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये यावंच लागेल आणि हे असंच करावं लागेल, असं कुठे न्याय आहे का? हा. बरं बरं, ठीक आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. काय हो ओ माने, असं हाणायचं बिनायचं काय आपल्याला काय परमिशन आहे का? नाही ना. तुम्ही हाणलं कशामुळं? बरं ठीक आहे, जी बाय ॲक्सिडेंट झाला ती बाय सुधीवर आली का? तुम्ही फोन केला का? हं? आता जरा आम्ही काय करू, तुम्ही त्यांना त्या बाईला फोन बिन करा. जर सुधीवर आली असेल तर तुम्ही तिथे जावा आणि तिचं बायान लिहून घ्या सगळं. आम्ही जरा अर्जंट कामासाठी निघालोय. इथं जरा एक लेडीज म्हणजे दोन तीन लेडीज आल्या होत्या, त्या बाईचा नवरा हरवलाय, तर मिसिंग कंप्लेंट तिने नोंदवली, तर ती शोध घेण्यासाठी आम्ही निघालोय. हो साहेब, त्या बाईने फोटो दिला होता ह्याच माणसाचा आहे. तुम्ही फोटो बघितला नाही का मोबाईलमध्ये? हाच माणूस आहे मिसिंग कंप्लेंट केलेली. काय काय सांगताय? नक्की त्या बाईने फोटो तुम्ही मोबाईलमध्ये ते दाखवला फोटो हाच आहे नक्की? तुम्हाला पाठवला ना तिने? बघू बरं. अहो साहेब, 100% हाच माणूस आहे. हा, एवढं काय वळखा येत नाही होय? आपण काय आंधळ झालोय का? बरोबर, एक मिनिट. हे बघा, आता एका बाईने ना तिचा नवरा हरवलाय, म्हणजे आला नाही घरी म्हणून आम्हाला तिने कंप्लेंट केली इथं. आणि ह्यांचं म्हणणं आहे की तुम्ही तुम्ही तेच आहे. हा, एक काम करा, तुमचा घरचा नंबर आहे का? घरी फोन लावा बरं. एक अशी बघा ती जाडेली बाई आहे, जाडेली बाई होती आणि एक त्यांच्यासोबत एक मुलगी होती आणि अजून एक लेडीज होती. तर तिने आम्हाला कंप्लेंट केली होती की माझा नवरा हरवलाय, फोन बिन काय लागत नाही म्हणून. तुमचा नंबर काय आहे जरा सांगा बरं. तुमचा नंबर पाठ असेल ना? हा, तो नंबर द्या आणि मग आम्ही त्या बाईला फोन करतो. हं? किंवा मग एक मिनिट, त्या बाईला फोन करून इथं बोलून घेतो की तुम्हीच आहे का म्हणून.
हा हो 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 साहेब, म्हणजे जाडेली बायको ती ती माझी बायको आहे हो माझी. शांताबाई, शांताबाई नाव आहे. आणि त्याच्यासोबत एक मुलगी होती, रश्मी नाव होतं बघा तिचं. आणि एक मुलगी पण छोटी मुलगी असेल अजून, बहुतेक 6-7 महिन्याची ती होती का त्यासोबत? हा, त्यांनीच हे बघा, मी सांगतो ना, मी असं प्रॉब्लेम झाला आहे आणि माझा मोबाईल हरवला आणि मग आता माझा नंबर नवीन असल्यामुळे मला कुठला नंबर लक्षात राहत नाही बघा साहेब, लक्षात राहत नाही. तुम्ही तुम्ही फोन करा ना. फोन दिलेला असेल ना, नंबर दिलेला असेल ना, तुम्ही त्याच्यावर फोन लावा बरं जरा. एक मिनिट, फोन लावतो मी. साहेब, एक मिनिट. माझी वहिनी ती शांत वहिनी. मी फोन लावतो. हं? मगाशी मी फोन लावला होता, दोन तीन वेळेस फोन लावला होता वहिनींना, पण वहिनीचा मोबाईल काय लागला नव्हता. मी एक वेळेस लावून बघतो फोन लागतोय का ती. बरं ठीक आहे, लावा फोन.
हा, हॅलो भाऊजी. हा, बोला की भाऊजी.
वहिनी, तुम्ही हे सगळं प्रकरण मला सांगितलं नाही काय नाही. हे बघा, दादा माझ्यासोबतच आहे, पण आम्ही इकडं पोलीस स्टेशनमध्ये आलोय. जरा थोडा प्रॉब्लेम झालाय. ते दादाच्या जरा दादावर संशय पोलिसांना की एका बाईचा काहीतरी ॲक्सिडेंट केला असा संशय वाटतं. तर तुम्हाला जमल का आता पोलीस स्टेशनमध्ये यायला, का येऊ मी नाही तुम्हाला?
काय काय सांगता भाऊजी? म्हणजे हे तुमच्याकडे आहेत? आणि काय झालं? कसला कसला आरोप आणि कसला संशय? कुणाचा ऍक्शन केला भाऊजी? भाऊजी, म्हणजे कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही? आ अहो अहो, आम्ही आत्ताच पोलीस स्टेशनमध्ये हो का, माझा मोबाईल बंद पडला होता. मी म्हणलं होतं बस तुम्हाला फोन करावा, सांगावं म्हणलं हे, पण म्हणलं कशाला तुम्हाला तर टेन्शन, म्हणून मी सांगितलं नाही बघा. भाऊजी कुठे येतं हे बंटेज बाबा कुठे येतं? त्यांना फोन देता का जरा? कसे आहेत ते, बरे आहेत का? आ फोन कुठे म्हणा तुम्ही? काय झालं तुम्हाला? कसला आरोप आलाय तुमच्यावर? काय काय झालं काय नक्की भाऊजी? आ हे बरे आहेत का? हे बरे आहेत का सांगा पहिले. ह्यांना काय झालं नाही ना? आ
नाही नाही वहिनी, तुम्ही घाबरू नका. हाय हाय, दादा मायापाशीच आहे, पण जरा पोलिसांनी पकडून आणलंय. दादाची काय चुकी नाहीये, काय चुकी नाहीये. तुम्ही एक काम करा, या जरा पोलीस स्टेशनमध्ये या आणि रश्मीला काय आणू नका, रश्मीला काय सांगू पण नका वाटलं जास्त. तर काय माहिती आहे का, दादा बरा आहे, दादा सुखरूप आहे, दादाला काय नाही झालेलं. थोडंसं जरा थोडा प्रॉब्लेम झाला, जास्त टेन्शन सारखं नाही आहे. फोनवर काय नाही सांगू शकत. या तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये. हं? का येऊ मी नाही तुम्हाला?
नाही नाही, नका येऊ भाऊजी, नका येऊ. बरं झालं, हे सुखरूप आहेत ना? बरोबर, ठीक आहे, ठीक आहे भाऊजी. मी विमली येतो, नाहीतर मी एकटी येते. आ बरोबर, ठीक आहे भाऊजी, आलेच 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 मी. थांबा तिथंच तुम्ही, तुम्ही तिथंच थांबा. आलेच मी, आलेच मी. ए, रश्मी, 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 आओ. ए रश्मी बाळा. आई, काय झालं? हा, अगं मी सुरमिशाला दूध पाजत होती, ती झोपली ना आता. काय झालं एवढं एवढं मोठ्याने ओरडली तू? हा रश्मी, तुझे तुझे बाबा सापडले बघ, पोलीस स्टेशनमध्ये. हाय येते, त्यांना काय झालेलं नाहीये. ते तुझे काका ग, पार्वतीचा नवरा, ते त्यांनी फोन केला होता. तुझ्या काकांचा फोन आला होता, मला पोलीस स्टेशनला बोलवले. तर तू काय कर, तू घरात बस, हं? घरात बस. बंटी शाळेत नाही ना आता. मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आले जरा. तुझ्या बाबांना नाही का काय म्हणजे काहीतरी भाऊजी म्हणत होतं की काय एवढं टेन्शन घेऊ नका भाऊजी, म्हणजे हाय तुझं बाबा हे बरं आहे म्हणत होतं. मी आले जाऊन सनी, फोन आला होता आता, हं?
आई, मी म्हणले होतं ना बाबांना काय सुद्धा नाही होणार म्हणून. तू उगीच असं रडत बसली होती बघ, किती त्रास करून घेतला. हा ठीक आहे आई, जा तू. हं? जा विमल काकाला घेऊन जा आणि मी ह्यांना पण फोन करू वाटलंच हे तुला सोबत येतील. हं? नाही नाही रश्मी, नको जावाय बापूला नको टेन्शन. तुझ्या सासूचा फोन आला होता, बघितलं ना किती काय काय बोलली. अरे हो दे जावाय बापूला, जाऊ दे. फक्त जावाय बापूला सांग की सापडल्यात म्हणून सनी. हं? एवढं सांग, बिचारा ते टेन्शन मध्ये असतील. मी इथे जाऊन सनी सुरमीच्याकडे लक्ष देतो. हं? जाऊ का मग मी? हं, ठीक आहे आई, तिथे गेल्यावर मला फोन कर परत. हं? बरं बरं करते. काळजी घे रश्मी, हे आपलं सुरमिशाची काळजी घे. हं? आले जाऊन सनी मी. आई फोन कर. हो हो करते फोन. काळजी घे सुरमेशाची, आलीस मी जाऊन. अहो बाळूजी, पण तुम्हाला काही गरज नव्हती ना. आता ती आई तिकडे तारा मावशी तिथे जाऊन बसले होते, आता ठीक आहे ना, तुम्ही कशाला सगळं सांगायचं? म्हणून मी कशामुळे रडत होते म्हणून तुम्हाला सांगत नव्हती. आता आई येते ना सगळं मलाच बोलतील. बघा बरं, मला भांडण नाही करायचे घरात. बघा बाळूजी, तुम्हाला काय गरज होती आईला असं सुनवायची आणि बोलायचं? सांगा बरं. बसून द्यायचं होतं ना तारा मावशीची इथं, कशाला बोलवलं इकडे? आता काय बोलणार आहे तुम्ही सांगा बरं.
हे बघतो ना या, मी काय जे काय करतोय ते योग्यच करतोय. थांब जरा, आईला बोलवलं इकडं. काय इथं तिला कामधंदा नाही ना, त्याच्यामुळे दुसऱ्यांच्या घरात जाऊन बसती. आणि त्या ताराबाईला पण काहीतरी तुझं एका दोन करून सांगत होती की तनय अशी करते आणि तशी करते. हा मग ते शालेने किती काय काय बोलत होती तेव्हा तिचं इथं तोंड नव्हतं चालत, आणि इथं चालतंय का आता तुझ्यासमोर?
अहो बाळूजी, तुम्हाला कसं कळत नाही? आता भांडणं वाढते, आईला राग येईल. आई आधीच तर म्हणतात की माझ्या पोराला लांब करते, माझ्या पोराचं कान भरती. आता परत आई अजून अजून मला काहीतरी सुनावत्याल.
तर नाही असं काय नाही म्हणणार. आईला काय माहितीये का, काय नाही बोललो ना तर आई ना जास्त तुला बोलायला लागली. अशा टायमाला अक्षरशः सुन गरोदर म्हणल्यानंतर काळजी घ्यायला पाहिजे ना. हा तिला सगळं माहिती आहे की बाबा तू लग्न कसं केलंय माझ्यासोबत, काय कशी तयार झाली लग्नाला, तू म्हणून सुने माझ्यासोबत लग्न केलंय आणि तिला चांगली सून भेटली आहे. नाहीतर मग ती शालाने गेली होती ना तर कुठलीच सून नव्हती तिला व्यवस्थित. मग ती आईला काय काय व्यवस्थित आहे ना, चांगलं असल्यानंतर का नाही तिला वाईट असल्यावर कळतं सगळं, मग बसती रडत. पण चांगलं असल्यानंतर तिला देखवतच नाही असं झालंय मग.
बाळूजी, आई आले बघा.
आई झालं का दुसऱ्यांच्या घरी फिरून सनी? हं? त्या ताराबाईच्या घरी जाऊन बसती, इथं जरा थोडं काम करत जा ना, भांडे घासत जा, फरशी पुसत जा, जरा स्वयंपाकात मदत करत जा तुझ्या सुनाला. शाळेने होती त्यावेळेस तर ती शाळेने काहीच करत नव्हती, सगळी तूच कामं करत होती, ते चालत होतं का?
हो चालत होतं, मला मला चालत होतं. पण काय माहितीये का, शालाने जर मला एकाचं दोन करून काय बोलली का ना अक्षरशः, तर तू आहे ना माझ्या साईडने खंबीरपणे उभा राहायचा आणि बायकोला आहे ना बोलत होता तू. पण आता काय झालं माहितीये का, तू आता उलट झालंय बघ. नाही मी म्हणते तनयाला नावं ठेवत नाही, पण काय माहितीये का, तनया दिसते ना तशी नाही ती. घरात आहे ना अक्षरशः तुझं कान भरते ती, माझ्या विरोधात कान भरते आणि तू तुला आहे ना अक्षरशः बैल सोडल्याने माझ्या अंगावर सोडते ती अक्षरशः बोलायला फडा फडा फडा. आणि तू तिचं ऐकतो, हा तू तिचं ऐकतो आणि बोलतो.
आई, तू काय कर माहितीये का, तू काय कर, 1-2 महिने देवदर्शन कर आपलं. तू काय ह्यातमध्ये काय जास्त काय पडू नकोस. अगं काय तू किती बदलली, तुला काय झालंय काय आई? तुला बरं वाटत नाहीये का? का बोलती तू? अगं तुला असं का वाटतं की नाही मला भडकवती तुझ्याविषयी? मला असं मला कळत नाही का? तिने भडकवती, मी काय म्हणतो, तिने काय जे काय मला कान भरायचे आहेत ना ते भरू दे. मी काय अक्षरशः 4 वर्षाचं पोरग आहे का? मला कळत नाही का कोण खरं आहे कोण खोटं आहे? हा, तू काय बोलते अगं आई? मला खरंच आहे ना तुला आहे ना बोलू वाटा नाही बरं का अक्षरशः, पण तुम्हाला बोलायला भाग पडते बघ. तिकडे जाऊन बसती त्या ताराबाईला पण त्या तारा मावशीला काय एका दोन करून सांगते. मी ऐकलं होतं एक दोन शब्द माझ्या कानावर पडलं होतं. ती तारा मावशी तुला सांगत होती की तनय अशी नाही, शालिनी वाईट होती लय, तरी तुला शालिनी शालिनीच. हा नाही आणू का शालिनीला, आणू का शालिनी लग्न करून आणू? हा राहा मग शालिनी सोबत. काय करतो मी, शालिनीला लग्न करून आणतो, तुझी सून होईल. मग काय कर माहितीये का, तू राहा तू आणि शालिनी एकीकडे राहा आणि तनय आणि मी एकीकडे राहतो, चालेल का मग तुला? हा.
थोबाड रंगू का वैर मला देवदर्शनाला लावून सनी म्हणजे तुम्हाला रानरी कामं खेळायला आहे का नाही? हा, लहान पोरासारखं. अरे तुला कशी लाज नाही बाळू बाळू, तू अक्षरशः तिचा लय लाड करू नकोस. हा, आणि काय म्हणतो रे, शालिनीला लग्न करून आणू का? हा, भावला भावलीचा खेळ आहे का ही? येईल का ती आता? तू तिला डिवोर्स दिला, तुला ती तनयाला लग्न करून तू घरात आणलं आणि ती तुझ्या तालावर नाचायला काय मोकळी काय वैर? हा, तिच्या हातची काय जी प्रॉपर्टी सगळं सोडची ती सगळं तिला अक्षरशः मारण्याचा त्रास झाला तुझ्यामुळं, आणि आता तिच्यासोबत लग्न करायला चपलीने तोंड हाणेल, चपलीने तुझं, चपलीने तुझं. हा, लय स्वतःला शाना समजतोय का, हिरो समजतोय वैर? हा.
बाळूजी बाळूजी जाऊ द्या. हे बघा आई, मी जर तुम्हाला काय बोलले असेल किंवा माझी आई काय बोलले असेल ना तर मी माफी मागते आई, जाऊ द्या, सोडा विषय सगळा.
नाही नाही, आता आमच्या पोरामध्ये आणि आईमध्ये तो भांडणं लावली, झालं असेल तुझा बोकागार आहे का नाही? हा, नाही कुणी ती जशी तुझी इथं आई येऊन गेली का नाही, तिने कान भरायला लागलं का? हे बघता नाही, तुला माझ्या पोराच्या आहे ना हाताखाली नांदायचंय, तुला इथं राहायचंय. तुला तुझा सारखा सारखा आईला फोन करून सनी तिचं जर ऐकत राहिली ना तर तुमचा संसार सुद्धा लय टिकत नसतो बघ, कळलं का? त्या शाळेनं तर टिकला, तुझा तर लवकरच संसार उद्ध्वस्त होईल, लक्षात ठेव. त्याच्यामुळं का नाही ती तुझ्या आईला बोलायचं जरा बंद कर. हा, नाही मी काय म्हणते, अगं ठीक आहे ना, 8 दिवसातनं 4 दिवसातनं फोन कर ना, रोजच काय आईला बोलत असते तू? हा, ह्याच्या आधी तर कधी बोलत नव्हती, ह्याच्या आधी तर आईविषयी म्हणत होती माझी आई चांगली नाही, मला नशिबाला आई चांगली नाही, मग आता काय झालं? हा, रोज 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 त्या पाहिलं आईला तुझ्या फोन करते, तास तास बोलती, तास तास बोलती, काम तशीच ठेवती. हा.
अहो आई, तुम्हाला माझी आई का खटकती हो? परत म्हणता बाळूजी बघितलं ना मी काय बोलते का? मी उलट भांडणं मिटवायचा प्रयत्न करते ना, आई मला कसं बोलते बघितलं ना? हे बघा आई, ती माझी आई आहे, तिला फोन करून मी बोलणारच. तुम्हाला काय करायचं ते करा. हा ठीक आहे, पण तुम्ही असं म्हणता ना तास तास, मी तास तास बोलत नाही, फक्त 10-15 मिनिटं आईसोबत बोलते, ती पण थोडासा वेळ असल्यावर बोलते. आणि आई एवढंच विचारते कसं काय तब्येत पाणी, गोळ्या खाते का, हे असं एवढंच विचारते. तुमच्याविषयी आई मला काय सुद्धा भडकवत नाहीये.
अगो बाई अगोय, लईच आईचा पुळका यायला लागलाय, मग जा ना तिकडेच जाऊन राहा मग. हं? आता कसं आहे तुला आता 5वा महिना चालू आहे वाटतं. हा, जा डोळा जेवण कर, सगळं डिलिव्हरी ही सगळं कर, राहा तिकडे आईच्या इकडे जाऊन राहा मग. लय गोड वाटते ना तुझी आई. अगं मी म्हणते ना, तू काय करते माहिती का नाही, हे बघ तू माझ्या पोराला लांब करते, मायापासून मायापासून पोराला लांब करते, पण हे चांगलं नाहीये. तू सुद्धा आई होणार आहे, तुला जर लेकरू तुझ्यापासून लांब केलं तुमच्या दोघांमध्ये तर कसं वाटेल? हा, हे बघ हे चांगलं नाही, तुझ्यासाठी लय वाईट आहे, सगळ्यांना कर्माची शिक्षा भेटेल बघ. माझ्या पोराला माझ्याविषयी भडकवू नकोस, तिकडे आईच्या तिकडे जाऊन राहा जा तू. हं? इथं माझ्यासोबत भांडू नकोस.
बघा घ्या, मी दोन शब्द बोलले की लागली मुळ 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 रडायला लगी. म्हणजे नवऱ्याला असं वाटायला लगी, हा काय बोलली, एवढं काय बोलली तुला रडायला लगी? हा हाणलं का मारलं, हाणलं का मारलं, रडायला लागली लगी, होय का?
आई हे बघ, तुला तनयाचा राग येतोय लई. आणि तुला असं वाटतंय की तनयाला आहे ना तिची आई फुगवती किंवा तनया मला फुगवती आणि मी तुला बोलतोय असं वाटतंय ना तुला? तुला एवढं वाटतंय ना? तर तुला हे पण वाटतंय की तनयाने तिच्या आईच्या इकडे जावं असं वाटतंय ना आई तुला? हं?
वाटतंय कशाला, असंच वाटतं म्हणजे मला हो हेच पाहिजे. काय माहितीये का, ही काय तिला आई आई करते आणि तुझ्याविषयी लय तुझं आणि माझं नातं खराब करते ती. तिला असं वाटतंय की तुम्ही दोघांनी आहे ना दुसरीकडे कुठं राहावं, सासू नको तिला, सासू खापा नाही, तिला सासू खापा नाही. त्याच्यामुळे काय करते, तिची आई तिला कान भरती आणि ती तुझं कान भरती आणि तू माझ्या विरोधात बोलतोय. त्यामुळे लाव आता डिलिव्हरीला तिला जावंच लागेल ना, आता 4 महिने पूर्ण झाले ते राहील एक वर्षभर. हं? लाव तिला, तिला लाव आणि आईच्या इथं राहा म्हणाव. कसं आहे, उद्याच्याला मी समजा तिला काय बोलली कमी जास्त झालं तर माझ्यावरच नंतर खापर फुटन की तुमच्यामुळेच माझं बाळ गेलं, असं गेलं तसं गेलं असं म्हणून. त्यामुळं लावतो ना याला जरा थोडं वातावरण शांत झालं मग आणाय.
ठीक आहे आई, होईल तुझ्या सगळं मनासारखं होईल. हं? तुला मी कधीच काय बोलणार नाही. तुला असं वाटतंय ना तनया मला फुगवती, मी तुझ्या विरोधात बोलतोय, तसं नाही का आई, मी तसं नाही. ती शालिनी तुला काय बाय काय बाय बोलत होती म्हणून तुझी साईड घेत होतो, पण आता तू शालिनीसारखी वागायला लागली म्हणून मी तनयाची साईड घेतोय आई. ठीक आहे तनया, कपडे भर, सगळी कपडे भर, चल तू बॅग भर, सगळं तयारी कर लवकर.
अहो काय बोलताय बाळूजी, मी नसते जात तुम्हाला सोडून सने. मला आता एक 5वा महिना लागलाय, अजून किती दिवस जायचेच आहे. हे बघा बाळूजी, मी मी आईना नाही काय बोलत तरी पण आता ठीक आहे, माझ्या आईला फोन करायला नको ना. ठीक आहे, माझ्या आईला फोन करून सांगते की तुम्हाला फोन करू नको म्हणून. नाही बोलत मी माझ्या आईसोबत, आणि तुम्ही पण तुमच्या आईला काय पण बोलू नका, पण मी तुम्हाला सोडून नाही जाणार, मी इथंच राहणार आहे.
अगं नको नको तर नाही बाई, आनंदी राहशील तिकडं. हं? आता तुला लय आईसोबत आईची आठवण येत होती ना, तास तास फोनवर बोलत होती. तिथं राहिलं म्हणजे काय टेन्शनच नाही फोनवर हे बोलायची. हं? जा जा बाई जा, बॅग भर जा, जा.
बाळूजी मी मी नाही राहणार, मला नाही जायचं आईच्या इकडं, तुम्हाला सोडून नाही जायचं, मी खरं सांगते. मी जाईल नंतर 9व्या महिन्यात जाईल ना डिलिव्हरीच्या वेळेस, पण आता आता एवढा दिवस मी तुम्हाला सोडून नाही राहू शकत.
तनया, तुला कोण म्हणलं की मला सोडून राहायचंय म्हणून सनी? हं? तुझी कपडे भर आणि माझी कपडे भर. तुझ्या आईच्या इकडं तू एकटी नाही जाणार, मी सुद्धा तिथंच राहणार आहे, भले ती काय म्हणू ती तुझी आई. हं? दोघाचे कपडे भर, जा लवकर आवर.
अहो पण बाळूजी तुम्ही.
तनया, जेवढं सांगितलंय ना तेवढं कर. हं? जा तू, जा लवकर, माझे कपडे आणि तुझे कपडे भर लवकर, जा पटकन जा. आई आवर तुम्ही. हं? रानात दोन तीन माणसं आहेत, ती रानात ही सगळं ते तेवढं नीट करून घे. नीट करायची काय गरज नाही, तसं येऊन जाऊन मी काय लय जास्त लांब नाही, अर्ध्या तासावर गाडीवर येऊन जाईन करण. पण इकडं काय येत नाही, कारण माझी बायको तिकडे आहे, माझ्या बायकोला काही तर सुख भेटत नाही. आता तुला आनंद ठेवणं माझं कर्तव्य आहे ना, त्याच्यामुळे आम्ही जातोय तिकडं आता. काळजी घे. हं?
अरे अरे बाळू, मी तुला नाही म्हणले रे बाळा, म्हणजे तनयला जाऊ दे ना, तू कशाला तिकडे जातोय? हा, आणि सासरवाडीत जाऊन सण राहणार हो एवढ्या दिवसात, 5-6 महिने, परत 7-8 महिने. हा, तुला काय कळतं का नाही? लोकं किती नाव ठेवतात. हा, हे बघ ऐक, तू तिला तिला घालून या, तू तू नको जाऊ. हं?
आई, तू हे बघ, लोक काय म्हणतात काय नाही, सासरवाडीत मी किती दिवस राहायचं मी माझी मी बघून घेईन. हा, पण आहे ना आता तुला इथं एकट्याला चांगलं शांत वातावरण आहे ना, इथं राहतो. हं? तुला खटकत होती ना तनया, ती आईला लय फोन करती, तुला दोन टाइम जेवण देत होती, तुला सगळं सुख देत होती, भांडी कुंडी सगळं घासत होती ती बिचारी प्रेग्नेंट असून पण. पण तुला ते बघवलं नाही. आता हातानेच कर, हातानेच खा. हं? आणि असं तसंही काय माहितीये का, तनयने तिच्या आईला रोज फोन करू नये असं तुझं म्हणणं होतं ना, तर आता तू माझ्याकडून पण अपेक्षा करू नको, मी पण तुला फोन नाही करू शकत. हं? करल ना महिन्यात नाही एकदा, 15 दिवसात नाही एकदा नक्की करल फोन, विसरणार नाही मी. पण रोज रोज फोन केलेला तुला आवडत नाही ना. हं? येतो मी, काळजी घे.
अरे ए लेकरा, तू तू नको जाऊ की अगं, मला सोडून नको जाऊ बाळू, ऐक तू बाळू. बाळू बाळू, काय चुकलं का काय माझं काहीच कळना, माझं पोरग सोडून चाललंय, मला फोन पण नाही करत म्हणतोय बाळू.
आता हे कोणाचा फोन आहे? हां हॅलो, कोण बोलतंय?
हा हॅलो, हा मॅडम, आम्ही बोलतोय बघा.
आम्ही आम्ही कोण?
ओ मॅडम, तुम्ही आम्हाला सुपारी दिली नव्हती वय? हा, ते बाईचं ॲक्सिडेंट करायचं, ती बाईचं आहे ना आम्हाला रोज माहिती कळाली. हे बघा मॅडम, पैसे लवकरात लवकर पाठवा, आम्ही घ्यायला येतोय. पण मॅडम सॉरी बरं का, एक प्रॉब्लेम झालाय बघा.
प्रॉब्लेम? काय प्रॉब्लेम झालाय? तुम्हाला मी सांगितलं ना, त्या बाईचं मेलेलं आहे ना, मेलेलं मला अक्षरशः कळाली पाहिजे. तुम्ही ॲक्सिडेंट करून सनी पळून गेलत, पण ती बाई जिवंत हाय का मेली हे माहीत आहे का? हा, त्याशिवाय मी पैसे नाही देऊ शकत. आणि प्रॉब्लेम काय झालाय? काय झाला प्रॉब्लेम पटकन सांगा, मी इथं जास्त बोलू शकत नाही. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मी फोन केल्याशिवाय करू नका म्हणून सनी, कळत नाही का एकदा सांगितलेलं?
ओ मॅडम, मान्य आहे की तुम्ही फोन केल्याशिवाय करू नका असं म्हणलं होतं, पण आहे ना प्रॉब्लेमच असा झाला की फोन करावंच लागलं.
अरे मूर्खा, मग पटकन बोल ना, पटकन बोल, काय प्रॉब्लेम झालाय?
हो मॅडम, ज्या बाईचा आम्ही ॲक्सिडेंट केला होता ना, तर ती बाई मेली असं आम्हाला वाटलं, पण आम्हाला कळालं की तिला कोणीतरी वाचवलंय. तिचा ॲक्सिडेंट झाला आणि तिला हॉस्पिटलमध्ये भरती केलंय, त्याच्यामुळं ती जिवंत आहे, म्हणजे जिवंत असण्याची शक्यता आहे असं वाटतंय आम्हाला. तर आता हॉस्पिटलचं आम्हाला कळालं कुठल्या हॉस्पिटलमध्ये, ते सांगण्यासाठी तुम्हाला फोन केलाय.
काय काय सांगताय तुम्ही? जिवंत आहे? अरे मूर्खांनो, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं, ती बाई जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत तुम्ही तिथंच राहा म्हणून सनी. हा, एवढं तुम्हाला काम जमत नाहीये? हा, ते 10,000 रुपये त्या बायकून घेतलेले ना, पटकन मला पावगी करायची. पटकन कुठल्या हॉस्पिटलमध्ये ते जावा लवकर आणि त्या बाईला पटकन संपून टाका, नाहीतर मी ना हे बघ, तुम्हाला तर मी सोडणार नाही, लक्षात ठेव. माझ्यामुळे ना हे बघ, मला पकडतील, तुम्हाला पकडतील पोलीस स्टेशन, तिकडे जावं लागेल खडी फळायला कायमची, कळलं का? हा, जावं लागेल हॉस्पिटलमध्ये आणि काम झाल्याशिवाय मला फोन नाही करायचं. कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे ना, हा हे सांगा मला पटकन आणि लवकर तिला संपून या. जा लवकर, फोन ठेव, ठेव फोन.
हो ठीक आहे मॅडम, करतो फोन तुम्हाला.
बापरे, बाई जिवंत आहे ती. त्या बाईने जर सांगितलं ना, पण नाही, त्या बाईचा ॲक्सिडेंट झाला एवढंच माहिती आहे तिला, बरोबर का नाही? पण समजा त्या पोरांना ओळखलं तर, ह्या पोरांनी ॲक्सिडेंट केलाय असं त्या बाईने ओळखलं तर, आणि त्यांची नावं सांगून पोलीस स्टेशनमध्ये त्यांना पकडलं तर, ही माणसं माझंच नाव सांगतील की ह्या बाईने पैसे दिले होते म्हणून. काय करू मला काहीच कळ नाही. पटकन त्यांना जावा आणि त्या बाईला पटकन मारून टाकावं ना म्हणावं मूर्खांनो. म्हणलं होतं जरा यावं ह्या विमलीच्या इथे जरा थांबावं म्हणलं. हां, भूताचं स्वप्न पडत होतं म्हणून सनी नवरा गेलाय तिकडं भावाच्या इकडंच, भाऊ सापडाना म्हणून सनी. पण असं तर नाही ना की शांताबाईचा नवरा, हां ते आता म्हणत होतं की एका बाईचा मी जीव वाचवलाय, ॲक्सिडेंट झालाय आणि पोलिसांनी ह्याच्यावरच आरोप लावलाय. अयो, म्हणजे ह्या बाईला तर नाही ना वाचवलं शांताबाईच्या नवऱ्याने? हां, शांताबाईच्या नवऱ्याने जर त्या बाईला वाचवलं असेल तर मग हा, पण आयडिया चांगली आहे. पोलीस म्हणत होती शांताबाईच्या नवऱ्यावरच आरोप करत होती की ह्या माणसाने ॲक्सिडेंट केलाय म्हणून. आणि जर ती बाई मेली ना तर प्रूफ काय आहे नंतर की त्या बाईला कोणी मारले म्हणून. पण ती बाई सुधीवर आल्यावर शांताबाईचा नवरा वाचू शकतोय. हा हॅलो, हा बोल की शांताबाई. हा हॅलो विमले, अगं मग जरा पोलीस स्टेशनमध्ये येते का गं? अगं फोन आला होता मला आहे ना, आता ते पार्वतीचं नवरा आहे ना, त्याचा फोन आला होता ती भाऊजींचा गं. तर ते काय झालं, ह्यांनी तिकडे घेऊन गेले ते पोलीस स्टेशनला. हाय येते हाय तर सुखरूप हाय तर गं, म्हणलं तुला फोन करावा. तर आता मला तिकडे बोलावले पोलीस स्टेशनमध्ये, तेवढं माझ्यासोबत येते का गं तेवढं? हा माझ्यासाठी हातातलं काम सोड बाया गं, मी तुला परत 2 दिवस तुझ्यासोबत काम करू लागेल मी तुला, पण तेवढं चल गं आज. हा येते का तेवढं? अगो बाया, होय म्हणजे भाऊजी सापडलं ना, सुखरूप आहेत का भाऊजी म्हणजे? आणि कोणी म्हणजे त्या पार्वतीच्या नवऱ्याने नेलंय पोलीस स्टेशनमध्ये. पण काय म्हणजे काय झालं काय होतं म्हणजे भाऊजी कसं काय म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये कशामुळं काय लागलं का, काय झालं का भाऊजी ना, कोणी काय केलं का भाऊजींसोबत? अगं नाही नाही विमले, तुला सांगते की सविस्तर चल की पोलीस स्टेशनमध्ये. आता सांगायची वेळ आहे का बघू बरं. हा ये लवकर इथं ये ना, इथं पुढे आहे ना, पुढे त्या मारुतीच्या मंदिरापाशी ये लवकर. मी तिकडे येते, निघते इथून घरून, आणि तू पण ये लवकर. हा ये बाई, तेवढं हातातलं काम सोड बाई माझ्यासाठी, तेवढं जे काय असेल ते तुला मी करू लागते परत. मग चल लवकर, मला सोबत नाही कोणी. रश्मी येत होती पण रश्मीला म्हणलं नको येऊ म्हणलं, थांब म्हणलं इथं पुरी पाहिजे म्हणलं, पोरगी रडते तिची ताप आलाय पुरीला ग. बरं बरं ठीक आहे शांताबाई, येते येते मग, घराला कुलूप लावते आणि येते लगेच मग. भाऊजी सुखरूप आहेत ना, पण काय झालं नाही ना भाऊजी ना? नाही नाही बरं आहे ते, ये लवकर ये, ठेवते फोन मी, ये. बरं बरं चालेल, ठेव मग ठेव, हा येते येते. अगो बाई पार्वती, पार्वती, ए पार्वती, आता का बाई इथून चालले ना काय? आ, काय ग बिमले, बोल की, आवाज दिला बोल की. अगं नाही, मी म्हणलं आमच्या घरी आली होती काय, नाही न बोलताच काय निघाली का? का काय काम होतं काय? हो हो तुमच्या घरी आली होती. का ग, काय कुणाचा फोन होता काय? शांताबाईचा फोन होता वाटतं. मी म्हणलं तू कुठे अर्जंट निघाली वाटतं. अगं ते काय ते भाऊजी ग, आता आम्ही कंप्लेंट करायला गेलो होतो भाऊजींना, सापडाना म्हणून सनी, आणि तुझा नवराच घेऊन गेलाय की वाटतं, ते भाऊजीच घेऊन गेलात की तिकडं. मग ते पोलीस स्टेशन नेलंय वाटतं, ते कुठल्या बाईचा ऍक्सिडेंट झाला त्यांच्यावर आरोप लावला काय असं काय म्हणत होते बाई शांताबाई, आणि काय काय नाही आलं. बरं ठीक आहे पार्वती, तुझं काय काम असेल तर ये नंतर मग, मी जरा जाऊन येते, शांताबाई थांबले तिथं. होय, ये ये बाई ये, जाऊन सनी ये.
असं आहे तर. म्हणजे त्या भाऊजीने बहुतेक शांताबाईंच्या नवऱ्याने त्या बाईलाच वाचवले वाटतं असं दिसतंय मला. मला काहीतरी डोकं लढवावं लागल. काय माहिती का, त्या बाईला तरी मारून टाकावं लागल, नाहीतर भाऊजींविषयी भाऊजीनीच केलं असं काहीतरी हे तरी करावं लागल. मला सुटका करून घ्यायची बाया पहिली.
शांतीची आई, काय झालं? कोणाचा फोन आलता?
अहो शांतीचे बाबा, जावे बापू गायब झाले ते जणू. फोन आला होता, मी त्या पार्वतीचा फोन आला होता. पार्वती म्हणत होती शांताबाईचा नवरा आहे ना, ती किती फोन करते काय करते तर नाही सापडत. तर शांती, रश्मी आणि गावातली ती विमली, ते तिघीने जाऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करून आले ते जणू. आता शांती काय असं दुकानामध्ये काय फोन करत नाही काय नाही, कार्टी एकटीच सोसत राहते. आणि रश्मीने फोन नाही केला. मी काय म्हणलं, तेवढं फोन करा म्हणलं शांतीला, नाही तर रश्मीला फोन करा की काय झालं, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली, जावं बाबा किती कधीपासून गायब आहेत, काय झालंय नक्की. हां तेवढं म्हणलं फोन करा, नाही तर मग आपण निघू, काय झालंय काय नाही. हां विचारावं लागेल ना तिला फोन करून सुनी, आम्ही येऊ का म्हणून तिकडं.
एवढं कंप्लेंट होत तर एवढं जावाई बापू गायब झाले ते का? मग फोन करून बघितलं नाही का शांतीने? फोनही केला नाही का जावाई बापूच्या मोबाईलवर? ही फोन करायला पाहिजे ना, का पोलीस स्टेशनमध्ये जाऊन यायचं?
हाय का आता तुम्ही कसं बोलताय? आता शांतीला फोन नसन लागला, सगळीकडे चौकशी केली असेल, मित्राक्षेत्रांना फोन केला असेल, सगळीकडे बघितलं असेल, वाट बघितली असेल शांतीने किती, आणि मगच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट केली असेल ना. का उगाच विनाकारण काय पोरगी काय इडी आहे आपली?
बरं बरं ठीक आहे, करतो मी शांतीला फोन करतो, नाहीतर मग रश्मीला फोन करतो. हं?
नाहीतर एक काम करायचं का, फोन राहू द्या करायचं, कारण पार्वतीने फोन केलाच होता. मला काय वाटतंय येऊ जाऊन सनी आपण. हं? फोन करून सनी काय आता पार्वतीने तर सगळं खरं खरं सांगितलंय, मग त्याची जाऊनच येऊ की मग. झालं रश्मीचे लय दिवस झालं गाठ नाही पडली, सुरमिशाला किती दिवस झालं बघितलं नाही मी, का फोनवर बोलणं व्हिडिओ कॉल आणि त्याचे काय कळतंय वेता, समोर समोर गाठ पण पडल आणि काय झालं काय नाही ते पण कळल. हं? चला ही काय माहिती का, तिथं किती जरी संकट असेल तर शांती काय सांगणार नाही आपल्याला, टेन्शन नको म्हणून मी म्हणते जाऊनच यावं. हं? तुम्ही काय करा वाटलं एक एक रात्र राहावा आणि तुम्ही या मग लगेच इकडं, गुराढोरा आहे तर त्याच्यामुळे आता दुसऱ्यांच्या यावं तर कवर सोडावा. मग मी राहते जरा 2-4 दिवस आणि 2-4 दिवसांनी येईल मग वापस मी. हं?
बरं बरं ठीक आहे, आवर मग, आवर मग. तरी पण एकदा मी बघतो, मी रश्मीला फोन करून बघतो काय आहे काय नाही, आणि तिला फोन करून सांगतो ना आम्ही निघतोय म्हणून सरी. बघू तर काय म्हणते काय नाही मग.
बरं बरं ठीक आहे, करा रश्मीला फोन, आम्ही येतोय म्हणावं. मस्त रश्मी म्हणा नका येऊ असं तसं काही म्हणू द्या, जाऊ आपण, जाऊ 2-4 दिवस राहून सनी येऊ. झालं शांतीची गाठ नाही पडली, किती दिवस झालं फोनवर बोलते, पण करा करा फोन करा, नग जरी म्हणले तरी जाऊ आपण. हं?
बरं ठीक आहे, आवर मग. स्वयंपाक हे झालाय का? भूक लागली मला.
झालाय झालाय स्वयंपाक झालाय, जेवण करा, भरते मी मग कपडे तुमचे माझे भरते.
बरं ठीक आहे, हातपाय तोंड धुवून आलो, वाढतो जेवायला मग.